Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, स्टार्ट करूया पुन्हा एकदा आपल्या नेहमीप्रमाणेच महत्त्वाच्या बातमीपासून. त्याआधी ज्या परीक्षा आता सुरू आहेत, म्हणजे आपण सर्व एक्झामबद्दल या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या सेशनच्या माध्यमातून अधिक अधिक फायदा व्हावा याकरिता सूचना देत असतोच. तर ज्यावेळेस ज्या परीक्षा असतात त्या धर्तीवरती आपण सुरुवातीला काही क्वेश्चन आन्सर घेण्याचा प्रयत्न करतो आपल्या सेशनच्या माध्यमातून. मी तुम्हाला आधी मेन्शन केलं होतं, त्यामुळेच पुन्हा एकदा पोलीस भरतीच्या आता सध्याला लेखी परीक्षा पुढील महिन्यात स्टार्ट होतील. सध्याला सर्वांचं ग्राउंडला तर सुरुवात झालेली आहे, काही जणांचं ग्राउंड झालेले असेल तर इथून सुरुवातही होत आहे. तर हा महिना आणि पुढील महिना तर तुमचा त्यात अधिकचा सराव व्हावा हा त्यामागचा उद्देश असेल या आपल्या करिअर कट्टाचा. त्यामधूनच आपण या वृत्तवेध चालू घडामोडीच्या माध्यमातून अधिक अधिक चालू घडामोडीचे वन लाईनर स्वरूपात क्वेश्चनची मालिका सुरू करीत आहोत. ओके, या आठवड्यात त्याची सुरुवात असेल तर मी तुम्हाला मेन्शन करेन कधी असणार आहे तो सेशन, तर त्यानंतर तुम्ही त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी रेडी राहायचं आहे. आणि मैदानी चाचणीकरिता सर्वांनाच मित्रांनो आतापासूनच ऑल the best. Okay, आपण यानंतर आजच्या भागाला स्टार्ट करूया. कोणाचे काही क्वेश्चन्स असतील तर आवर्जून या ठिकाणी विचारायचे, जेणेकरून आपण या प्रश्नांच्या उत्तरातून तुम्हाला पुढील तयारीसाठी जे काही मार्गदर्शन मिळेल ते उपयुक्तच ठरणार आहे. तर मित्रांनो, एक बातमी आहे महत्वाची. काल ज्याबद्दलचा आपण थोडक्यात आढावा घेतला होता, यानंतर पुढील भागात ज्या ज्या घटना या टॉपिक विषयी घडत राहतील या दिवसांमध्ये त्याबद्दलची आपल्याला माहिती घ्यायचीच आहे आणि ते पुढे घेणार आहोत आपण. ते महत्वाचं, कारण का तर काही मोजक्या देशात AI summit पार पडल्याच्या नंतर आता भारत यावर्षी 2026च्या या AI परिषदेचं त्या ठिकाणी आयोजन करीत असल्या कारणाने यातल्या प्रत्येक बाबी परीक्षेकरिता आपल्याला महत्त्वाच्या ठरणार आहेत. नवी दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी ही परिषद आयोजित केली जात आहे. आपल्याला माहिती आहे, कालच आपण याबद्दलची मित्रांनो माहिती देखील घेतलेली होती. आणि या धर्तीवरती पुन्हा एकदा या परिषदेमध्ये काय चर्चेले गेलेले महत्त्वाचे मुद्दे इथे आपण जाणून घेणार आहोत. ओके, तर AI एक्सपोला आता नुकताच उत्साही प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि अनेक देशांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित देखील राहणार आहेत, राहत आहेत आणि त्यामुळे यासाठी एक महत्त्वाची समिट म्हणून आपण थोडक्यात जी भारतात आयोजित केली जात आहे याबद्दलची माहिती घेतोय आपण. येस, गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत सर्वांचं. Ashwini, Mangesh, yes, very good morning. जाणून घेऊ अधिकचे पॉइंट्स या टॉपिकबद्दल. दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी इंडिया AI इम्पॅक्टला कालच मंडेला 16 तारखेला सुरुवात झाली जागतिक कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद. ओके, नक्कीच मित्रांनो, वन लाईनर असेल, विधानात्मक असेल, कसाही प्रश्न आला तरी आपल्या सेशनचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. यातनं तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर इझिली देऊ शकता. बारकाईनं नोट करायचं आहे. मी जास्त भर यावरती देतो याचं रिझन की यावरती क्वेश्चन तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत तो विचारला जाणार आहे, हे क्लिअर असू द्या. त्यामुळे हे व्यवस्थित नोट करायचं आहे आपल्याला.
या परिषदेतील सर्वाधिक आकर्षणाचे केंद्र असलेल्या AI एक्स्पोचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेलं आहे. मोदींनी विविध दालनांना भेट देऊन सहभागी कंपन्यांशी संवाद देखील साधला. नुकतीच सुरुवात झाली. काय मुद्दे थोडक्यात त्याबद्दलची माहिती घेऊ. 5 दिवस चालणाऱ्या इंडिया AI impact समिटचे अधिकृत उद्घाटन 19 फेबला मोदींच्या हस्ते 19 फेब्रुवारीला होणार आहे. त्यानंतर मोदी जगभरातील प्रमुख कंपन्यांच्या सीईओशी संवाद देखील साधतील. ही परिषद पॅरिसमधील AI कृती शिखर परिषद 2024 मधील तसेच सेऊलमधील बैठक व 23 मधील ब्रिटनमधील पहिल्या परिषदेचा पुढील टप्पा असणार आहे. लक्षात घ्या, लास्ट इयर फ्रान्समध्ये परिषद आयोजित करण्यात आली होती 25मध्ये, त्याआधी सेऊलमध्ये 24मध्ये आणि 23मध्ये ब्रिटनमध्ये. आपण कालही माहिती घेतली होती मित्रांनो आधीच्या परिषदांबद्दल. आणि प्रश्न हा अगदी राज्यसेवापासून कंबाईन म्हणा किंवा येणाऱ्या तुमच्या कोणत्याही परीक्षेमध्ये वन लाईनर स्वरूपात असेल तर ठिकाण विचारलं जाईल या समिटबद्दल. मात्र बाकीच्या परीक्षांकरिता मागील परिषदांच्या ठिकाणाबद्दलही आवर्जून विचारलं जाईल. त्यामुळे पुन्हा एकदा हा पॉईंट या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा ठरतो. क्लिअर? हे लक्षात ठेवा. AI कृती शिखर परिषद 2024ची, 23ची पहिली, त्याच्या आधीची आणि आता 26मध्ये पार पडत आहे. कुठे? भारतामध्ये, नवी दिल्ली या ठिकाणी. हा महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. जागतिक AI व्यवस्थापन सहकार्यासाठी समान आराखडा जाहीर करणे या समिटचा उद्देश आहे. या समिटमध्ये रोजगारांवर होणारा परिणाम, बाल सुरक्षा, नैतिकता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या क्षेत्रातील नामवंत चर्चा करतील. AI एक्स्पोमध्ये जागतिक तंत्रज्ञान कंपन्या, नवउद्योजक, विद्यापीठे, संशोधन संस्था, केंद्र सरकारची मंत्रालये, राज्य सरकारे आणि आंतरराष्ट्रीय भागीदार त्या ठिकाणी सहभागी देखील झालेले आहेत. तसेच Australia, Japan, Russia, Britain, France, Germany, Italy, Netherlands, Switzerland, Serbia, Estonia, Tajikistan, Africa या 13 देशांचे मंडप त्या ठिकाणी उभारण्यात आलं. लोक, पृथ्वी आणि प्रगती या तीन विषयाअंतर्गत 300हून अधिक दालनांमध्ये थेट प्रात्यक्षिके सादर केली जात आहेत. 600हून अधिक नवोद्योजक कंपन्या प्रत्यक्ष वापरात असलेल्या उपाययोजना पण मांडत आहेत. 500हून अधिक सत्रांमध्ये 3250हून अधिक वक्ते सहभागी होत असून AI, artificial इंटेलिजन्सचा सर्व क्षेत्रांवर बदलांचा परिणाम आणि भविष्यातील दिशा यावर सखोल चर्चा होणार आहे. ओके, तर थोडक्यात माहिती, काही पॉईंट्स फक्त म्हणून आपण काय काय होतं या समिटमध्ये आणि कंटिन्यू ते पुढे असणारच आहे आपण, तेही महत्वाचं. सध्याला AI आधारित काहीही प्रश्न परीक्षेमध्ये विचारले, काही टॉपिक असतील ते आपल्याला कव्हर करायचे. त्याच धर्तीवरती त्याच्याशी संदर्भात आणखी एक महत्वाचा पॉईंट म्हणजेच देशातील पहिली AI living lab जी आहे तर ती मित्रांनो महाराष्ट्रात स्टार्ट होत आहे. महत्वाचा भाग असेल हा देखील आणि यावरती आवर्जून प्रश्न विचारला जाईल. ओके, देशातील पहिली AI living lab कुठे? महाराष्ट्र राज्यामध्ये. जाणून घेऊ याबद्दलची माहिती.
जर्मनीतल्या लिप्झिग विद्यापीठ, त्यानंतर सेप्ट SEPT कॉम्प्टेन्स आणि महाराष्ट्र राज्य रतन टाटा कौशल्य विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने AI living lab उपक्रम राबवण्यात येत आहे. हा एक महत्वाचा पॉईंट आणि यामध्ये कोणाच्या सहयोगानं, ओके, हे लक्षात घ्या, हे महत्वाचं, कोणाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात येत आहे हे लक्षात घेणं जास्त महत्वाचं. परीक्षेमध्ये याला अनुसरून आपल्याला प्रश्न दिसेल, तर लक्षात घ्या, जर्मनीतील लिप्झिग विद्यापीठ, सेप कॉम्प्टन्स आणि महाराष्ट्र राज्य रतन टाटा कौशल्य विद्यापीठ, ओके, यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम सुरू होईल. उद्योग समूह आणि लघु उद्योजक उद्योगांना लाभदायक ठरणारी देशातील पहिली AI living lab महाराष्ट्रात सुरू करण्यात आली, मुंबई या ठिकाणी. राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभा लोढा यांच्या हस्ते लॅबचं आज म्हणजे काल सोमवारी राज्य रतन टाटा कौशल्य विद्यापीठाच्या मुख्यालयात उद्घाटन करण्यात आलं. जर्मनीच्या सहकार्याने रतन टाटा कौशल्य विद्यापीठाचा हा अभिनव उपक्रम आहे. उद्योगांना याचा लाभ मिळेल. महाराष्ट्र राज्य रतन टाटा कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू अपूर्वा पालकर यांनी AI living लॅबचे पैलू उलगडून सांगितलं. उद्योग, विद्यापीठे, शासन यांना एकत्र आणून प्रत्यक्ष समस्यांवर उपाय शोधण्याचा हा अभिनव प्रयत्न असेल. लिव्हिंग लॅब ही संकल्पना विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष उद्योग क्षेत्रातील आव्हानांवरती काम करण्याची संधी देते. देशभरातील उद्योगांना याचा लाभ होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जर्मनीतल्या लिप्झिग विद्यापीठ, SEPT competence आणि महाराष्ट्र राज्य रतन टाटा कौशल्य यांच्या संयुक्त विद्यमाने, पुन्हा तोच पॉईंट आणि तो महत्वाचाच आहे, लक्षात घ्या. कोणाच्या विद्यमाने हा उपक्रम असेल तर तो मेन्शन केला. महाराष्ट्रातील accurate industrial controls limited, लायटेक्स electrical, Ashwini magnets आणि PMT machine या कंपन्यांनी रतन टाटा विद्यापीठासोबत सहकार्य करण्याचा करार केलेला आहे. ओके, चला, तर एक आज दोन महत्वाचे टॉपिक घेऊन आलेलो होतो आपण. यानंतर काही आणखीन टॉपिक्स जे उद्याच्या भागात आपण अभ्यासूच. आज मात्र या दोन टॉपिक नंतर मित्रांनो विषय असेल इतिहास, या विषयाचे प्रश्न उत्तरे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ओके, तर स्टार्ट करतोय महत्वपूर्ण प्रश्नांच्या उत्तरांना आणि प्रश्न उत्तरे दोन्ही तुम्हाला या ठिकाणी उत्तरे द्यावयाचे आहेत. काही PYQ देखील घेतलेले आहेत आपण सुरुवातीला, त्यामुळे मी इथे उल्लेख देखील केलेला आहे, लक्षात घ्या. तर नागरी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 मध्ये मित्रांनो एक क्वेश्चन विचारला गेला होता. पहा काय होता क्वेश्चन. इतिहास या विषयाचे प्रश्न आहेत आजच्या भागात, हे क्लिअर असू द्या. या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत. क्लिअर? ओके, तर काही PYQs सुरुवातीला असतील, तर त्यामध्ये खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक 25,000 रुपये रक्कम दिलेली आहे? नागरी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 मध्ये हा क्वेश्चन विचारला गेला होता. पर्याय आहेत बाळशास्त्री जांभेकर, रामकृष्ण भांडारकर, जगन्नाथ शंकर शेठ म्हणजे नाना शंकर शेठ आणि वामन आबाजी मोडक.
प्रश्न क्रमांक पहिला सांगते उत्तर. डिरेक्ट मेन्शन पण केलेलं आहे आपण. पहा, क्वेश्चन विचारून झालेला आहे अशा पद्धतीचा समाजसुधारकावरती. येस, पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर. अश्विनी बिक्कड, मंगेश अगदी करेक्ट आन्सर नोट करू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 नाना शंकर सेठ किंवा जगन्नाथ शंकर सेठ योग्य आन्सर. यानंतर मित्रांनो नेक्स्ट वन, पुढील वाक्य म्हणजे कोणाच्या विषयीचे आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. नागरी राज्यसेवा पूर्व परीक्षेबद्दल परीक्षेत हा प्रश्न, नागरी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023 मध्ये हा देखील क्वेश्चन विचारलेला आहे. तर काही स्टेटमेंट दिले आहेत पहा, अशा आशयाचे अनेकशे प्रश्न आपणही घेतोय, त्या धर्तीवरतीच हा क्वेश्चन आपल्याला दिसतोय. एखाद्या समाजसुधारक म्हणा व्यक्तींबद्दल क्वेश्चन असेल, त्यांच्याशी रिलेटेड काही विधाने देऊन त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलचे कोणाबद्दल आहे तेही विचारलं जातं परीक्षेमध्ये. सोपा प्रश्न आहे, तसं जर पाहायला गेलं त्या समाजसुधारकांचा अभ्यास तुम्ही केला असेल तर तो सोपा ठरेल. तर पाहू अ ब क ड विधानं आहेत. अ विधान आहे महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. ब विधान त्यांनी वेगवेगळ्या विषयांवरती पाठ्यपुस्तके तयार केली. क विधान गणित आणि शास्त्रांवर त्यांनी शून्यलब्धी हे पुस्तक मराठीतून लिहिले. आणि ड विधान केशवराव भवाळकरांनी त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक 2 आत्माराम पांडुरंग तर्खडकर, पर्याय क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक 4 गोपाळ हरी देशमुख. येस, काय असेल प्रश्न क्रमांक दुसरा? सो करेक्ट उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, अश्विनी यांचं उत्तर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक 3. बघा, एकाच याच्यावरून लक्षात येईल समाजसुधारक अभ्यासला की आपण शून्यलब्धी बाकीचे विधान जरी दूर केलं, आपण जांभेकर अभ्यासत असताना सारसंग्रह, शुद्ध शून्यलब्धी, इंग्लंडचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास हे त्यांचे काही ग्रंथ आहेत. ओके, दर्पणकार, दिग्दर्शन नावाचं मासिक ज्यांनी स्टार्ट केलं होतं, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजेच जांभेकर. तर शून्यलब्धी हा त्यांचा ग्रंथ आहे. एका शून्यलब्धी जरी लक्षात ठेवलात, बाकीचे तीनही पॉईंट्स तुम्हाला माहिती नसले तरी काय हरकत नाही. शून्यलब्धी लक्षात यायलाच हवं, कारण समाजसुधारकांचे काही ग्रंथ आपण अभ्यासतो त्यात प्रामुख्याने शून्यलब्धी म्हटले की जांभेकर हे आपल्या ध्यानात येतच येतं. सोपं आहे ते खरं तर, त्यामुळे कोण तुमच्या लक्षात आला असावं याच एका विधानावर म्हणेन मी, बाकी तर आहेतच आहेत, तर ती बाळशास्त्री जांभेकर यांच्याशी संदर्भात आहे. पर्याय क्रमांक 3 मित्रांनो या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. क्लिअर? चला, मला वाटतं अश्विनी बिक्कड यांनी करेक्ट उत्तर दिलेलं होतं एकमेव. यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक तिसरा, पुन्हा एकदा राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेत 2016 मध्ये मित्रांनो क्वेश्चन परत एकदा त्याच टाईपचा. तर अशी विधानं दिलेली आहेत पहा, आणि त्या विधानावरनं पहा, जर तुम्ही MPSCच्या परीक्षेची तयारी करताय तर तुम्हाला प्रश्नांचे उत्तर देत असताना जास्त असं म्हणजे अभ्यास तर आहेच आहे, म्हणजे असं नाही की उगाच काहीतरी विचारलं आणि किंवा काहीतरी केलं आणि सोडून दिलं नाही, परंतु तुम्हाला प्रश्न विचारत असताना असे काही स्टेटमेंट दिले जातात त्यावेळेला मात्र त्या व्यक्तींबद्दल माहिती घेत असताना एखादा दुसरा पॉईंट जरी माहिती असला बाकीच्या तुम्ही डिरेक्ट आन्सराकडे जाता. इथे त्याच पद्धतीने तुम्हाला विधानं दिसत आहेत, तर पहा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. अविधान आहे त्यांना, ज्या व्यक्तींना, जी व्यक्ती ओळखायची आहेत आपल्याला, गंगाधर गाडगिळांसारखे अर्थशास्त्राचे विद्वान आधुनिक भारताचे शिल्पकार मानतात. दादाभाई नौरोजी व रानडे यांचा आर्थिक राष्ट्रवादाचा पाया त्यांच्या विचारात आढळतो. भारतीय जीवनात त्यांनी शेतीचे महत्त्व जाणले. येस, असे तीन विधान आपल्याला त्यांच्याबद्दल दिसत आहेत. तर कोण? नाना शंकर सेठ, भाऊदाजी लाड, भास्कर तर्खडकर, दादोबा पांडुरंग. तिसरा प्रश्न, इथं पण बाकीच्या गोष्टी जास्त माहिती असणं आवश्यक आहे का? नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जर फक्त भारताचे शिल्पकार किंवा ज्यावेळेस त्याचा उल्लेख केला जातो त्या वाक्यावरून आपण त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे ओळखू शकतो आपण. सो परत एकदा अश्विनी यांचं उत्तर अगदी बरोबर, नाना शंकर सेठ किंवा जगन्नाथ शंकर सेठ यांच्याशी संबंधित ही विधानं आहेत. सो पर्याय क्रमांक 1 करेक्ट उत्तर असेल. क्लिअर? 1 हे उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट वन, प्रश्न क्रमांक चौथा, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? कृषी सेवा पूर्व परीक्षा 2018 यावर्षी क्वेश्चन आलेला आहे. पहा, सरळ सिंपल क्वेश्चन, अगदी तुम्ही बिनधास्तपणे या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता, कारण सत्यशोधक समाज याची स्थापना आपल्याला माहिती असते, अगदी तारखेसहित आपल्याला सांगायचं आहे. पहा, 8 सप्टेंबर 1873, 10 ऑक्टोबर 1873, 24 सप्टेंबर 1873 का 15 ऑगस्ट 1873? प्रश्न क्रमांक चौथा. काय असेल उत्तर? सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केलेली आहे?
यस, योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3. या प्रश्नाचं उत्तर मात्र सर्वांना माहिती असायलाच हवं. ओके, विचारला गेलेला आहे प्रश्न, पुढे असणारच आहे ते. त्यामुळे 24 सप्टेंबर 1873. अश्विनी यांचं पुन्हा एकदा करेक्ट आन्सर. मंगेश टेकाडे अगदी बरोबर, करेक्ट. पर्याय क्रमांक 3, 24 सप्टेंबर 1873 या वर्षी सत्यशोधक समाजाची स्थापना. आणखीन एक क्वेश्चन पहा, जो कृषी सेवा पूर्व परीक्षा 2016 या वर्षी तो विचारलेला आहे. काय आहे क्वेश्चन? तर पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी किंवा व्यक्तीने महाराष्ट्रात मॉरिशसमधून ऊसाचे बेणे प्रथम आयात केले? जगन्नाथ शंकर सेठ, विठ्ठलराव विखे पाटील, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक. फक्त अ, फक्त अ आणि ब, फक्त अ ब क, अ ब क. चला, काय काय असेल उत्तर? त्यावेळेला हे बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, त्यामुळे हा क्वेश्चन थोडासा टफ म्हणता येईल. खरं तर तुमच्या अभ्यासात आला असेल तर सोपाच, नसेल तर थोडंसं टफ. प्रश्न क्रमांक पाचवा PYQ मधला. तर कोणी मॉरिशसमधून ऊसाचं बेणं प्रथम आयात केलं? तर यस, फक्त एकमेव व्यक्ती जगन्नाथ शंकर सेठ हेच होते. आणि अश्विनी यांचं उत्तर पुन्हा एकदा अगदी बरोबर. तर PYQ मधला एक महत्वपूर्ण क्वेश्चन म्हणून आपण नाना शंकर सेठ पुन्हा एकदा त्यांच्याशी संदर्भातलं हे विधान होतं. पाचवा प्रश्न, आन्सर असेल पर्याय क्रमांक 1. चला नेक्स्ट वन, सहावा प्रश्न. राष्ट्रीय सभेचे पहिले मराठी अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 1 न्यायमूर्ती रानडे, पर्याय क्रमांक 2 गोपाळकृष्ण गोखले, पर्याय क्रमांक 3 लोकमान्य टिळक आणि पर्याय क्रमांक 4 नारायण चंदावरकर. राष्ट्रीय सभेचे पहिले मराठी अध्यक्ष. आणि योग्य आन्सर पर्याय क्रमांक काय असेल? 4. यस, अश्विनी बिक्कड, राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक 4 नारायण चंदावरकर हे 1900 या वर्षी लाहोर या ठिकाणी भरविण्यात आलेल्या राष्ट्रीय सभेचे पहिले मराठी अध्यक्ष म्हणून त्यांचं नाव आपण घेतोय. आणि बऱ्याचदा मला वाटतं ही माहिती आपण घेतलेली पण आहे, लक्षात घ्या. उत्तरे जर तुम्ही दिलेली असेल आधी पण किंवा एक सराव या ठिकाणी होतोय परत एकदा. तर एक महत्वाचा प्रश्न, पहिले मराठी अध्यक्ष नारायण चंदावरकर, पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल. 4. येस. पुढील प्रश्न, स्वातंत्र्यानंतर कोणी राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून काम पाहिले? सरोजिनी नायडू, कस्तुरबा गांधी, इंदिरा गांधी, ॲनी बेझंट. पुढील प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885. ओके, माहिती आहे आपल्याला त्याच्या संदर्भात, राष्ट्रीय सभा किंवा राष्ट्रीय काँग्रेस शी संदर्भात हा क्वेश्चन. आणि योग्य आन्सर पर्याय क्रमांक 1 नाही, एक नाही, एक नाही. स्वातंत्र्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष ह्या स्वातंत्र्यानंतर म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. स्वातंत्र्याच्या आधी जर म्हटलं तर सरोजिनी नायडू यांनी ऑलरेडी 1925च्या, बरोबर, हां, येस, त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे, कानपूर येथील अधिवेशनाचं अध्यक्षपद. काँग्रेसच्या पहिल्या महिला स्वातंत्र्यानंतर, लक्षात घ्या, इंदिरा गांधी 58च्या दरम्यान दिल्ली या ठिकाणच्या काँग्रेसच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं होतं. इंदिरा गांधी, पर्याय क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं उत्तर 3 हे करेक्ट असेल. यानंतर आठवा प्रश्न, 1923 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कोण होते? संस्थापक अध्यक्ष, ओके, कोण होते? मोतीलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, चित्तरंजन दास, नेताजी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक आठवा. सातवा प्रश्न मात्र व्यवस्थित नोट करा, इंदिरा गांधी हे उत्तर होतं. यानंतर आठवा प्रश्न, 1923 या वर्षी स्थापन करण्यात आलेला स्वराज्य पक्ष जो आहे त्याचे संस्थापक अध्यक्ष कोण होते? आणि करेक्ट उत्तर असेल आठव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक, येस, सांगा काय असेल? 3, येस, अश्विनी बिकट, त्यानंतर मंगेश टेकाडे, अगदी बरोबर, व्हेरी गुड, करेक्ट आन्सर असेल चित्तरंजन दास हे संस्थापक अध्यक्ष आणि सचिव होते मोतीलाल नेहरू. ओके, 1923 मध्ये हा पक्ष स्थापन झाला होता. गांधीजींनी ज्यावेळेस आपण पाहतो की असहकार चळवळ थांबवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने तरुण गट जो आहे तर तो नाराज होऊन त्या ठिकाणी स्वतंत्र आपला स्वराज्य पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता चित्तरंजन दास यांच्या अध्यक्षतेखाली आणि मोतीलाल नेहरू यांनी त्या ठिकाणी या पक्षाचे सचिव म्हणून काम पाहिलं होतं. मात्र 25 मध्ये, 1925 मध्ये चित्तरंजन दास यांचं निधन होतं आणि त्यानंतर हा पक्ष पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये विलीन केला जातो. ओके, सो पर्याय क्रमांक 3 चित्तरंजन दास हे उत्तर करेक्ट असेल.
नववा प्रश्न, कोणत्या देशात डॉक्टर आंबेडकर यांनी कायद्याचे शिक्षण पूर्ण केले? पर्याय क्रमांक 1 ब्रिटन, पर्याय क्रमांक 2 अमेरिका, पर्याय क्रमांक 3 जपान, पर्याय क्रमांक 4 जर्मनी. प्रश्न क्रमांक 9, चला सेकंड लास्ट. आणि योग्य आन्सर असेल, योग्य उत्तर या प्रश्नाचं. आता उत्तराकडे वळू. पर्याय क्रमांक 4 जर्मनी. ओके, पर्याय क्रमांक 4 सर्वांनी नोट करायचं आहे. जर्मनीतील बॉन विद्यापीठ आपल्याला माहिती आहे, आपण ऐकलेलं आहे, उत्तर चुकायला नको खरं तर. ओके, या प्रश्नाचं तरी ॲटलिस्ट 4 उत्तर. Mangesh, yes, very good. Mangesh यांचं उत्तर एकमेव इथे करेक्ट आलेलं आहे. जर्मनीतील बॉन विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. ठीक आहे, कोलंबिया विद्यापीठातून MA मध्ये पदवी मिळवली होती त्यांनी अमेरिकेतून, ते एक आपल्याला माहिती असेल. त्यानंतर ब्रिटनमध्ये त्यांनी लंडन विद्यापीठातून DSc, MSc ते पदवी मिळवलेली आहे. त्याचप्रमाणे जर्मनीतील बॉन विद्यापीठातून त्यांनी कायद्याची पदवी मिळवलेली होती. हे लक्षात, म्हणजे कायद्याचं शिक्षण त्यांनी तिथं पूर्ण केलेलं आहे, जर्मनी बॉन विद्यापीठ. यानंतर लास्ट शेवटचा प्रश्न, व्यक्ती ओळखायचे यांनी म्हणजे कोणी नवा काळ या वृत्तपत्रातून संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात महत्वाचं योगदान दिलेलं आहे? खाडिलकर, अत्रे, ठाकरे, जोशी. म्हणजे कृष्णाजी प्रकाश खाडिलकर पूर्ण नाव, प्रल्हाद केशव अत्रे, ओके, त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर SM Joshi. चला, कोण आहेत ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात नवा काळ या वृत्तपत्रातून महत्वाचं योगदान दिलेलं होतं? आणि योग्य उत्तर, चला करेक्ट आन्सर उत्तर असेल आता लास्ट वन, शेवटचा प्रश्न, करेक्ट उत्तराकडे वळू, वन लाईनर क्वेश्चन, त्यामुळे जास्त वेळ न घेता या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, खाडिलकर, कृष्णाजी प्रकाश खाडिलकर, कृष्णाजी प्रकाश खाडिलकर यांनी नवाकाळ या वृत्तपत्रातून संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाचे योगदान दिलेलं आहे. अत्रे नाही आहेत, लक्षात घ्या, बऱ्याच जणांनी अत्रे उत्तर दिलं होतं. प्रल्हाद केशव अत्रे यांनी 1956 मध्ये मराठा हे वृत्तपत्र स्टार्ट केलं होतं आणि प्रबोधनकार ठाकरे यांनी प्रबोधन या नावाचं, प्रबोधन नावाचं वृत्तपत्र स्टार्ट केलं होतं. मात्र खाडिलकर यांनी नवाकाळ. सो पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. चला तर मित्रांनो, या प्रश्न उत्तरानंतर आजच्या भागात इथेच थांबू. अशाच प्रकारे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला उद्याच्या भागात द्यावयाची आहेत. विषय असेल पॉलिटी, ओके, राज्यशास्त्र या विषयाचे 10 प्रश्न घेऊन आपण उद्याच्या भेटीला तुमच्या येत आहोत. सोबतच असेल लेटेस्ट वृत्तवेध चालू घडामोडी, हा भाग अगदी सुरुवातीला असणारच आहे. सो भेटूया उद्याच्या भागात ठीक 11:30 वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. थांबूया. Thank you so much.